तिथं आहेच आहे आहे ना बैड्या.
तू चालला की
हा बैड्या, आता चालत चालू आपण फडलं बारून गाडी घेऊया. कसली गाडी घ्यायची? हा
पांढरी
सायकल काय करायची आहे, गाडी मोठी घ्यायची.
बोचाला गाडी असली गाडी घ्यायची.
हा सायकल काय आहे तेव्हा, तो गाडी घे.
तू गाडी घे.
हा हा
हा, तू गाडी घे आम्हाला अंतर्याला, आम्ही सायकल घे.
नाही नाही नाही, गाडी तू घे मोठी, जेसीबी घे, जेसीबी.
हम्म.
हा
लगीनच आहे रे त्या पोरगं दत्ताच्या पोरग कोण आलं
जेसीबी घे, घेशील का? काय डबाल आहे ते थांबायचं नाही. तर गाडी काय गावच्या काय फादर फोडा आहे ते.
त्यानं नेलं असतं की.
होय होय बेड्या, कुठली गाडी घेणार सांग? सायकल? सायकल नाही घ्यायची आपण, आपण आपण मोठी गाडी घ्यायची.
हां, गाडीवर गेला तिथं कुणाच लगीन आहे हो इकडं?
का नाही
आ कुणाच आहे रे?
बैड्या, कसली गाडी घ्यायची सांग आपण?
चांगली पांढरी घ्यायची आहे.
हां पिवळी, पिवळी घ्यायची आहे. बर
गाडी आल्या गाडी.
हां मग पिवळी गाडी घ्यायची आहे का नाही?
मला
काय मला,
तुम्हाला
मी नाही गाडी घेत, तुला गाडी घ्यायची.
तुम्हाला
हां हां मला नाही. हां आता दवाखान्यात चालला आहे,
आई संग गाबर डॉक्टरला तू काय म्हणणार?
जा जायच ना गाडीवरनं जायचं नव्हतं का? गाडीवर नाही
डॉक्टरला आज तिथं जायला नव्हतं का तुला?
भैया,
ए बाबा, आम्हाला नेऊन सोडतो का?
भैया त्याला संपले काय?
त्याला नाही होय.
चालतंय, त्याला लागे
बया बाय कर, बाय बाय.
फादर
त्याला घ्या.
मदर. हां
बाय. त्याला आई संग जायला नव्हतं का गाडीवर?
बाबाच पाहिजे, बाबा आहे ना, बाबा आहे का नाही? हो बेड्या,
हं.
बेड्या मम्मी ते गेले ते गाडीवरनं. एम ई टी गाडी आम्हाला सापडलेला आहे मित्रांनो. आता आम्ही गाडीवरनच चाललोय. एक बघा, आता नागजवळच आलोय. गावात जाणार आहे काय? होय हो. ओकेच ओकेच, चला आता गावात नागज. शेवटी गाडी भेटलेली आहे. तर आम्ही चाललोय दवाखान्याला, फादरला दवाखान्यात घेऊन. आणि आम्हाला गाडी भेटल्याबद्दल धन्यवाद. ओके, थांबू द्या. दमान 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 दमान. हा या एम टी या गाडीवरनं आम्ही आलोय. चला, धन्यवाद.
आम्ही तुम्हाला दिलं तुम्हाला.
आता दवाखान्यात आलोय, संजीवनी. मी.